मित्रांनो, SSC GD 2025 चे मेडिकल सुरू झालेले आहे व त्यानंतर त्यांची फायनल मेरिट लिस्ट येईल व त्यांना ट्रेनिंगला पाठवण्यात येईल आणि त्यानंतर दुसरी भरती प्रक्रिया म्हणजे 2026 ची भरती प्रक्रिया ही चालू होऊन जाईल. जसं की मित्रांनो, SSC GD जे कॅलेंडर दिलेलं आहे SSC नं, त्यानुसार उमेद आहे की त्यानुसारच भरती प्रक्रिया पार पडेल पुढची 2026ची. परंतु 2026 साठी तुम्ही तयार आहात का, हे एकदा स्वतःला परत विचारा, कारण की खूप दिवसानंतर भरती येते व तुमचं वयही हळूहळू निघत चाललंय. जसं की जे आता काठावरती आलेले 22-23 वर्ष ज्यांचं वय झालेलं आहे त्यांची कदाचित ही शेवटची भरती असू शकते. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला तुमची तयारी एकदा परत परखावी लागणार आहे की आपली तयारी चांगल्या प्रकारे झालेली आहे का. जसं की मी भरती झालो होतो त्या टायमाला माझे शेवटचं वर्ष होतं, 23चं वर्ष, त्या टायमाला मी भरती झालेलो आहे. तर माझी काही अभ्यासाच्या स्ट्रॅटेजी सांगतो तुम्हाला आणि ग्राउंड वगैरे कसं केलं याच्याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. सर्वात पहिलं तर मी 2021 मध्ये SSC GD मध्ये SSB या पोस्टवर सिलेक्ट झालो आहे. त्यानुसार तुम्हाला मी माझा अनुभव प्रत्येक वेळेस व्हिडिओद्वारे शेअर करत असतो. आज नक्कीच हा व्हिडिओ जे फ्रेश तयारी करते मुलं 2026च्या भरतीसाठी त्यांच्यासाठी असणार आहे आणि जे मुलं 2025च्या भरतीमध्ये मेडिकल फिट झाले आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि नक्कीच ते पुढच्या प्रक्रियेमध्ये पण फायनल मेरिटमध्ये पण त्यांचं नाव येवो आणि ते SSC GD join करो हीच उमेद असेल. परंतु मित्रांनो, जे मुलं थोड्या मार्क्सना राहून जाईल त्यांना येणारी परत एक संधी असेल 2026च्या भरतीमध्ये, ते नक्कीच चांगली तयारी करा आणि ज्या मुलांना मार्क्स कमी आहे आता पण 1-2 मार्क्सची लीड आहे ते नक्कीच पुढच्या भरती प्रक्रियेची तयारी करत राहा. कारण की मित्रांनो, ज्या मुलाचा अनुभव असतो तोच मुलगा भरती होत असतो. जसं की माझं बघा, मी आर्मीच्या 3 भरत्या मारलेल्या आहे, त्यानंतर पोलीसच्या 2 भरत्या मारलेल्या आहे आणि SSC GDच्या बी लगभग 2 ते 3 भरत्या मारलेल्या आहे. 18ची मारली, 17, 18 आणि ही 21ची मारली होती. त्यानुसार मित्रांनो, जेव्हा तुमच्याकडे एक अनुभव होतो, जेव्हा तुमच्याकडे एक अनुभव तयार होतो त्यावेळेस तुम्ही भरती होता. असे क्वचित मुलं असतात SSC GD मध्ये जे नवीनच भरती होऊन जातात, म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये भरती होतात. तर तेच अनुभव घेऊन परत तयारी करा. जे मुलं थोड्या मार्क्सना कटलेले आहे, जे मेडिकलमध्ये, पेपरमध्ये किंवा फिजिकलमध्ये कटलेले आहे, त्यांना मी हेच सांगेल की तुम्ही परत तयारी चालू ठेवा. मित्रांनो, जोपर्यंत तुमचं वय होत नाही तोपर्यंत SSC GDला सोडू नका. SSC GD ही दरवर्षी भरती निघत आहे आणि खूप मोठा गोल्डन चान्स आहे आता येणाऱ्या टायमामध्ये. मी तुम्हाला पहिले पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आता जे कमिशन लागणार आहे, पे कमिशन लागणार आहे, 8 पे कमिशन, त्यामुळे भरपूर लोक हे रिटायर होण्याचे थांबलेले आहे. म्हणजे कोणाचं जसं की 2004 नंतर तुम्हाला माहिती आहे न्यू पेन्शन स्कीम चालू झालेली आहे आणि 2004च्या अगोदरचे जे लोक आहे त्यांना ओल्ड पेन्शन स्कीम आहे. तर मित्रांनो, ओल्ड पेन्शन स्कीममध्ये जे आहे, खूप जास्त फायदा होतो तुमच्या पेमेंटमध्ये जेव्हा पे कमिशन घेऊन आपण रिटायरमेंट होतो. तर जे लोक रिटायरमेंट होण्याचे होते, व्हायचे होते ते तर पहिले झाले, परंतु काही लोक असे, काही जवान असे आहे की ते रिटायरमेंटसाठी फक्त आणि फक्त पे कमिशनची वाट बघताय. ज्या दिवशी पे कमिशन डिक्लेअर होईल, जसं की तुम्हाला न्यूज मालूम आहे, थोड्या दिवसात पे कमिशन आता डिक्लेअर होणार आहे.
त्यानुसार पे कमिशन डिक्लेअर झाल्यानंतर <clears throat> सर्वजण आपली आपली तयारी करेल आणि आपले आपले रिटायरमेंट घेईल, तेव्हा खूप व्हॅकन्सीज ह्या खाली होणार आहे. जर मित्रांनो SSC GDमध्ये 20 वर्ष झाल्यानंतरच पेन्शन मिळाली असती तर नक्कीच भरपूर मुलं ही नोकरी, मतलब भरपूर लोक ही नोकरी लवकरच सोडली असती. परंतु यामध्ये पेन्शनची थोडी वेगळी प्रक्रिया आहे. जी पेन्शनची जी अट आहे ती मी तुम्हाला नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये कळवेल. जर तुम्हाला पेन्शनविषयी माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट करा, मी देण्याचा प्रयत्न करेल. परंतु आपण आपल्या विषयावर येऊ की जेव्हा हे सर्व लोक पे कमिशन घेऊन रिटायरमेंट होतील तेव्हा अजून जास्त भरती निघण्याचे SSC GDमध्ये खूप चान्स आहे. त्यामुळे तुम्ही SSC GDची तयारी सोडू नका. तयारीसाठी नक्कीच माझ्यासोबत जुळेल राहा. मी प्रत्येक वेळेस माझा जो अनुभव आहे तुमच्यासोबत शेअर करत जाईल. मित्रांनो, SSC GDची ही 2026ची जी भरती प्रक्रिया आहे ही पण एका वर्षात लगभग SSC GDच्या प्रत्येक भरती प्रक्रियेला एक वर्ष हा टाइम लागतो. जर तुम्ही नेमकीच चालू करायला असेल SSC GDची तयारी, तुमचं वय जर 18च्या आसपास असेल किंवा 20च्या आतमध्ये असेल तर लगभग तुमच्याकडे अजून 3 वर्ष आहे. मी जनरलचा बोलतोय, बाकीचे तुम्हाला तर माहित आहे OBCसाठी 2 वर्ष प्लस आहे, SC STसाठी अजून 3 वर्ष प्लस आहे. त्यानुसार तुम्ही तुमची तयारी करा. मित्रांनो, काय होतं सध्याच्या घडीला आता मुलं अभ्यास करतात पण डिमोटिवेट खूप लवकर होऊन जातात. माझे काही व्हिडिओ मोटिवेशनसाठी पण असतात. मित्रांनो, डिमोटिवेट कधीच व्हायचं नाही. हे बघा, तुम्ही फक्त तुमचा अभ्यास करत राहा, शेवटी 1% तुमचं नशीब राहिलं, नक्कीच तुम्ही त्यामध्ये सिलेक्ट होसाल. सर्वात पहिलं तर येतो विषय पेपराचा. मी कशी तयारी केली होती. जो तुम्ही आता 18 वर्षाचे जे मुलं असते, जे तयारी करत जाल, तुम्ही 18 वर्षापासून तयारी करत जाल, तर जर तुम्ही पहिल्या भरतीत लागले नाही, दुसऱ्यामध्ये नाही लागले, तिसऱ्यामध्ये नाही लागले, जर तुमचा पहिल्यापासून अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला शेवटच्या भरतीमध्ये कामी येतो किंवा पुढच्या भरतीमध्ये कामी येतो. असं समजू नका की तुम्ही जो अभ्यास केला तो वाया गेला, त्याच अभ्यासावर तुम्ही पास होता. मित्रांनो, जेव्हा तुम्ही भरती व्हाल त्या टायमाला तुम्हाला जो अभ्यास कामी येईल तो मागच्या भरत्यांचा केलेला अभ्यास राहील. काही काही मुलं तसेच हुशार असतात तर ते पहिल्या भरतीत पण लागतात. ज्या मुलांची शेवटची भरती आहे त्यांच्यासाठी काही टिप्स देतो. सर्वात पहिलं तर दररोज 2 ते 3 मॉक टेस्ट सोडवा, ज्या की टेक्स्टबुकवर तुम्हाला अवेलेबल आहे. त्याचं मंथली वार्षिक प्लॅन घेऊन घ्या. एका वर्षाचा प्लॅन आहे 300-350 रुपयाचा, तो घ्या. त्यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका, ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या अवेलेबल आहे. लगभग 300 प्रश्नपत्रिका मिळून जाईल तुम्हाला SSC GDच्या. त्यामध्ये 2 प्रश्नपत्रिका तुम्ही डेली सोडवा आणि प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर प्रत्येक प्रश्नाचं अनालिसिस करायचं, त्या प्रश्नांना तसं सोडून नाही द्यायचं. जसं की तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवली तर त्यामध्ये तुम्ही बघायचं की तुमचे किती मार्क्स आलेले, तुमचे कोणते प्रश्न चुकलेले, त्या प्रश्नांना बघायचं. चुकलेल्या प्रश्नांना, जसं ते जर मॅथचे प्रश्न असेल चुकलेले तर त्याच प्रकारचे अनेक प्रश्न बघायचे.
आपल्या बुक्समधून त्या प्रकारचे प्रश्न शोधायचे आणि ते सोडवायचे. मित्रांनो, SSC जी आहे ती एका सिक्वेन्सचा प्रश्न विचारतात तुम्हाला. म्हणजे SSC GDचे पेपर तुम्ही बघा, चांगल्या प्रकारे बघा. तुम्हाला जर एखादा कामकाळ वेगवारला प्रश्न येत असेल तर सेम प्रश्न पुढच्या शिफ्टला पण येतो, फक्त आणि फक्त त्यामध्ये आकडे बदललेले असतात. त्यामुळे तुम्ही सर्वात पहिलं तर SSCचं पॅटर्न समजून घ्या आणि त्यानुसार तयारी करा. एक तर मॉक टेस्ट, दुसरं म्हणजे तुम्ही क्लास बाकीच्या कोणत्याच विषयासाठी क्लास लावू नका. फक्त क्लास मी तुम्हाला सजेस्ट करेल की बुद्धिमत्ता व मॅथसाठी क्लास लावा, कारण की मित्रांनो हे दोनच विषय असे आहे की ते आपल्याला समजत नाही, तसे मनाला समजत नाही, त्यामुळे यांना क्लास लावणं जरुरी. जर तुम्ही नेमकीच तयारी स्टार्ट केली असेल तर क्लास लावा व तुमचे क्लास पहिले झालेले असेल तर त्याचं रिव्हिजन करा. त्यानंतर मित्रांनो GK व GSचा अभ्यास जो आहे, जसं की करंट अफेअर, करंट अफेअरसाठी मित्रांनो तुम्ही एखादा टेलिग्राम चॅनल फॉलो करू शकता किंवा तुम्ही जे एक 30 दिवसाचं करंट अफेअरचं टॉपरची नोट भेटते बघा, ज्यामध्ये की मागच्या महिन्याचं किंवा वार्षिक करंट अफेअर पण येऊ शकतं. परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही महिन्याच्या महिन्या करंट अफेअर वाचा, त्यांना तुम्हाला जास्त ध्यानात राहील. जसं की एका महिन्याचं करंट अफेअर जर तुम्ही वाचलं तर त्याचे तुम्ही नोट्स बनवा, कारण की एका वर्षाचं जेव्हा तुम्ही बुक्स घेताल करंट अफेअरसाठी तेव्हा तुम्हाला खूप जास्त ते डोक्याच्या वरून जायला लागेल. त्यामुळे मी सजेस्ट करेल की एका एका महिन्याचं करंट अफेअर वाचा आणि माझं टेलिग्राम चॅनल आहे स्वप्न वर्दीचं, त्याला फॉलो करून घ्या. त्यावरती मी नक्कीच येणाऱ्या भरतीचे अपडेट व SSC GDमध्ये ज्या गोष्टी असतात, जसं की मी आता स्वतः SSC GDमध्ये कार्यरत आहे, काही इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलद्वारे शेअर करत असतो. तर नक्कीच हे जे टेलिग्राम चॅनल दिसत आहे याला जॉईन करून घ्या. त्यानंतर मित्रांनो फिजिकल, आता सध्याच्या घडीला जी भरती नजदीक येते, तुमची जवळजवळ येते, त्यामध्ये तुम्ही अजिबात फिजिकलवर लक्ष देऊ नका. आपल्या गावाकडे फक्त एकच जास्त वळण आहे की बस रनिंग. भरतीसाठी भरती म्हटलं की लोकांच्या मनामध्ये एकच गोष्ट येतो, तो म्हणजे रनिंग आणि ग्राउंड. मित्रांनो SSC GDसाठी इतकं फिजिकल लागत नाही जितकं की तुम्ही विचार करता. SSC GDसाठी फक्त तुमची चेस्ट भरायला हवी फिजिकलमध्ये आणि हाईट भरायला हवी. रनिंग जर तुम्ही न पळालेला मुलगा सुद्धा, जो शेतकरी मुलगा आहे तो कधीच पळालेला नाही, परंतु त्याने शेतीत वगैरे चांगलं काम केलेलं आहे, तो नक्कीच SSC GDचे 5 किलोमीटर हे 24 मिनिटात इझिली पार करतो. त्यामुळे तुम्ही रनिंग करू नका. तुम्ही सध्याच्या घडीला तुमचं फक्त मेन फोकस ठेवा पेपरवर, कारण की मित्रांनो तुम्ही जर पेपर पास झाले नाही तर तुम्ही कधी रनिंगसाठी जाणारच नाही. आणि ज्या दिवशी पेपर तुमचा खतम होईल आणि तुम्हाला वाटेल की आता नाही आपल्याला मार्क्स चांगले येणार आहे, त्या दिवशी तुम्ही रनिंग करा आणि तुमची मेडिकलची पण काळजी घ्या, कारण की तुम्हाला माहिती आहे भरपूर मेहनत करून सुद्धा मेडिकलमध्ये आपण फेल होतो. तुम्ही पहिले जर नवीन तयारी करणारे जे विद्यार्थी ते सर्वात पहिले तुम्हाला समजून घ्या स्वतःला की माझा कोणता मेडिकल पॉईंट हार्ड आहे का. मेडिकल पॉईंटसाठी तुम्हाला जर कोणता मेडिकल पॉईंट वाटत असेल, याच्याविषयी विचारायचं असेल तुम्हाला, तर नक्कीच माझा टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही माझा नंबर घेऊ शकता आणि मित्रांनो माझ्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. मी नक्कीच माझा जेवढा अनुभव आहे भरत्यांचा, मी आर्मीचे बी 2-3 वेळेस मेडिकल दिलेले आहे व SSC GDचे पण, दोन वेळेस मेडिकल दिलेलं आहे. एकदा मी मागाच्या मेडिकलमध्ये SSC GDमध्ये 6x6 या डोळ्याच्या पॉईंटमध्ये कटलेलो आहे आणि दुसऱ्या मेडिकलमध्ये फिट झालेलो आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर आता पण मेडिकल फिट झाले आणि काही अनफिट झाले आणि काही विद्यार्थी, तर ते नक्कीच आशा सोडू नका. येणाऱ्या भरतीत पण तुम्ही भरती होऊ शकता. आणि मित्रांनो, फिजिकल झाल्यानंतर मेडिकलचं मी तुम्हाला सांगितलं. सर्वात मोठी गोष्ट सध्याच्या घडीला पेपर आहे. पेपराला चांगला टाईम द्या आणि बुक्स आणि क्लास मी तुम्हाला रिकमेंड करेल माझ्या TELEGRAM चॅनलवर. जर तुम्हाला अजून कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देतो. आणि